अनेक महत्त्वाच्या प्रलंबित विषयांवरती आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व अधिकाऱ्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आणि याच्यामध्ये जे महत्त्वाचे विषय होते त्याच्यामध्ये अनेक खात्यांच्या वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करताना जे अत्यंत महत्त्वाचे अक्कलपाडा डाव्या कालव्याच्या माध्यमातून आणि उजव्या कालव्याच्या माध्यमातून जे पाणी आपल्याला जास्त त्याचा फायदा झाला पाहिजे याच्याकरता देवबाणे धरणामध्ये पाणी सोडण्याकरता गेल्या वर्षी DPDCमध्ये जी निधीची तरतूद केली होती त्याच्यामध्ये देवबाणे धरणाचा पाणी सोडण्याचा चारीचा सर्वे करण्याची मान्यता आज त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे देवबाणे धरणाच्या पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे बुरजड असेल, सायनं, निकुंभ आणि कापडण्यापर्यंत हे पाणी नेण्याकरता सालदारे धरण आणि सातपायरी धरण याच्यापर्यंत हे पाणी नेण्याकरता एक नवीन चारी करून त्याच्यामधून पाणी नेण्याकरता निधीची मान्यता आज जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्याचं सर्वेचं काम पुढच्या महिन्याभरामध्ये सुरू होणार आहे. आणि याच्यामध्ये इतर विषय जे होते त्याच्यामध्ये पारधी समाजाची जी घरकुलं आहेत आणि पारधी समाजाच्या ज्या इतर योजना आहेत ज्यांचा लाभ हा पारधी समाजाला होत नाही आणि संपूर्ण जिल्ह्याकरता जो निधी येतो त्याच्यामध्ये शिरपूर आणि साक्री तालुक्यांमध्ये जास्त निधी वर्ग केला जाऊन धुळे आणि शिंदखेडा तालुक्याला कमी निधी दिला जातो, त्याच्याविषयी आज सविस्तर चर्चा झाली. आणि येणाऱ्या काळामध्ये पारधी समाजाच्या योजना राबवण्याकरता आणि घरकुलं वाढवण्याकरता धुळे तालुका आणि शिंदखेडा तालुक्याला जास्त निधी कसा आपल्याला वर्ग करता येईल आणि राज्य शासनाकडून जास्त निधीची मागणी करून घरकुलांची संख्या कशी वाढवता येईल या विषयावरती या मीटिंगमध्ये सविस्तर चर्चा होऊन त्याच्यामध्ये घरकुलांचा निधी वाढवण्याच्या विषयी राज्य सरकारकडे पाठपुरावा करण्याचा विषय या ठिकाणी झाला. आणि त्याचप्रमाणे इतर योजनांच्या माध्यमातून वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना पारधी समाजाच्या आहेत त्याच्याकरता निधी वाढवून घेण्याचा राज्य सरकारकडून या ठिकाणी निर्णय झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे जी ठेलारी वस्तीमध्ये त्या ठिकाणी मुक्त वसाहत योजना जी राज्य सरकारची अत्यंत महत्त्वाची योजना आहे, त्या मुक्त वसाहत योजनेच्या माध्यमातून ठेलारी समाजाचे ज्या ज्या गावांमध्ये त्या ठिकाणी पाडे असतील त्या ठिकाणी 20 घरांची एक असा एक युनिट मुक्त वसाहत योजनेच्या माध्यमातून करून त्या ठिकाणी पहिलं युनिट हे चिचगाव दंडाण्याला त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. आणि चिचगाव दंडाण्याला या मुक्त वसाहत योजनेच्या 20 घरांच्या आराखड्याला मान्यता देऊन त्याच्यामध्ये 94 लाख रुपयाचा आराखडा या ठिकाणी मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे पुर्मेपाडा आणि इतर ठराविक वस्ती असलेल्या गावांमध्ये सुद्धा ही मुक्त वसाहत योजना राबवण्याच्या विषयी प्रस्ताव मागवून त्यांना लवकर मंजुरी देण्याच्या विषयी आज जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. या ठिकाणी अनेक गावांमधले सर्व ठराळी समाजाचे आणि पारधी समाजाचे आणि इतर सर्व प्रमुख मंडळी आजच्या मिटिंगला उपस्थित होते. त्यांना आज जिल्हाधिकाऱ्यांनी अत्यंत प्रभावीपणे या मिटिंगचं कार्य चालवून त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांना लाभ द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे आम्ही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.